हे भोळ्या शंकरा शंकरा हे भोळ्या शंकरा महादेवा हे भोळ्या शंकरा.
नमस्कार मित्रांनो, मांडकी या गावातील श्री नेटकेश्वर मंदिर पाहिल्यानंतर मी निघालोय बुरंबाड येथील श्री आमनायेश्वर मंदिरामध्ये. गणपतीपुळ्यापासून हे मंदिर सुमारे त्रेसष्ट किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा महामार्गावर असलेले आरवली या ठिकाणापासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. श्री आमनायेश्वर मंदिराला आमनेश्वर मंदिर असे सुद्धा म्हटले जाते. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय श्री आमनायेश्वर मंदिरामध्ये. हजारो वर्षापासून हे मंदिर असल्याचं इथले ग्रामस्थ सांगतात. हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. या मंदिराबाबत एक आख्यायिका आहे, ती म्हणजे बुरंबाड गावातील ग्रामस्थ श्री नाम जोशी यांची गाय चरायला जात असे आणि ती गाय एका विशिष्ट ठिकाणी दगडावरती आपल्या दुधाचा पाना सोडत असे. हा प्रकार दररोज व्हायचा आणि घरी गेल्यानंतर त्या गायीचे मालक श्री नाम जोशी नेहमीप्रमाणे दूध काढण्यासाठी जायचे, तर ती गाय दूध द्यायची नाही. हा नेमका प्रकार काय आहे हे बघण्यासाठी एके दिवशी त्या मालकाने आपल्या गायीवर पाळत ठेवली आणि त्यावेळेला तो सर्व प्रकार त्यांना कळला. त्यावेळेला त्या मालकाने रागाने ज्या ठिकाणी गाय आपली पाना सोडते त्या दगडावरती कुऱ्हाडीने घाव घातला. त्यानंतर त्या दगडाचा एक कळपा उडाला आणि तो गावाच्या बाजूला एका नदीपलीकडे असलेल्या कळंबुशी या गावी जाऊन पडला. तो विशिष्ट दगड म्हणजे शिवपिंड आहे हे नंतर त्याच्या लक्षात आलं आणि त्यानंतर नदीच्या अलीकडे बुरंबाड या गावी श्री आमनायेश्वर मंदिराची स्थापना करण्यात आली आणि नदीच्या पलीकडे ज्या ठिकाणी दगडाचा कळपा उडाला त्या कळंबुशी या गावी कल्पेश्वर मंदिराची स्थापना करण्यात आली. विशेष म्हणजे या मंदिरातील जो नंदी आहे तो एकाच दगडामध्ये कोरलेला आहे. या मंदिरामध्ये प्रामुख्याने महाशिवरात्र, श्रावणी सोमवार आणि त्रिपुरी पौर्णिमा हे उत्सव साजरे केले जातात. श्री आमनायेश्वराचं दर्शन घेऊया आणि इतर माहिती जाणून घेऊया. पिंडीवर पाणी ओतल्यावर शिवनाद होत असे आणि तो ऐकण्यासाठी दुसरे बाजीराव पेशवे सुद्धा आले होते असे जाणकार सांगतात. गाभाऱ्यामधून आल्यानंतर बाहेरील बाजूस श्री गणपती, मत्स्य अवतार, वराह अवतार, श्री कार्तिक स्वामी, नृसिंह अवतार अशा विविध देवतांचे दर्शन होते.
या मंदिराचा सर्वात मागचा कळस हा पांडवकालीन आहे आणि त्याच्या पुढे असणारा घुमट शिवकालीन आहे आणि त्यानंतरचा सभामंडप हा मंदिराचा ज्या वेळेला जीर्णोद्धार झाला त्यावेळेचा आहे. मंदिराच्या आवारात श्री मारुती मंदिर सुद्धा आहे आणि त्याच्याच समोर श्री विष्णू मंदिर आहे. या मंदिर बांधकामासाठी गूळ आणि चुना वापरला आहे. त्याचबरोबर मंदिराच्या बाहेरील बाजूस रेखीव नक्षीकाम केलेले दिसते आणि मंदिराच्या बाजूलाच विहीर सुद्धा आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला प्रशस्त असं तलाव सुद्धा बघायला मिळतं. ज्या वेळेला या परिसरात जास्त पाऊस पडतो त्यावेळेला या तलावातील पाण्याची पातळी वाढते, तसेच मंदिरात सुद्धा काही प्रमाणात पाणी असतं. त्यावेळेला एका विशिष्ट जागी पूजा केली जाते. ते ठिकाण म्हणजे बोडदेव. या ठिकाणी पाणी लागते त्यावेळेला पिंडीवर पाणी लागते, म्हणजेच या वेळेला पूजा होते असा समज होतो. गाभाऱ्यामध्ये एखादा श्लोक किंवा मंत्र किंवा गाणं बोलला असता तेव्हा नॅचरल साऊंड इफेक्ट मिळतो.
गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले भस्म कपाळा हो. गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले भस्म कपाळा हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, शंकरा हे भोळ्या शंकरा, महादेवा हे भोळ्या शंकरा.
मंदिरातून बाहेर आल्यानंतर समोरच तुम्हाला दीपमाळ दिसते. तर मित्रांनो, श्री आमनायेश्वर मंदिराचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.